अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या सहा विचित्र घटना घडणार आणि त्याची घराघरात चर्चा होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत घडणाऱ्या घटना अधिक सविस्तरपणे खालीलप्रमाणे स्पष्ट केल्या आहेत. प्रत्येक घटनेवर सखोल दृष्टिकोन दिला आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातील संभाव्य बदल आणि त्याचा परिणाम अधिक स्पष्ट होईल. एक. प्रेमसंबंध आणि नातेसंबंध. प्रेमसंबंध अधिक सुदृढ होतील. जोडीदाराशी भावनिक संवाद वाढेल. एकमेकांच्या भावना चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न यशस्वी होईल. एकल व्यक्तींना नवीन प्रेमसंबंध सुरू करण्याची शक्यता आहे. हा नवा अनुभव त्यांच्या जीवनात आनंद आणि स्थिरता आणू शकतो. नातेसंबंध सुधारतील. जुन्या गैरसमजुती दूर होतील आणि जवळीक वाढेल. कुटुंबातील सदस्य तुमच्या नातेसंबंधांवर चर्चा करतील आणि तुमचे कौतुक करतील. काही ठिकाणी तुमच्या निर्णयांवर टीका होऊ शकते, परंतु सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास यश मिळेल. दोन. व्यवसाय आणि नोकरीतील प्रगती. या काळात तुमच्या कामगिरीची दखल घेतली जाईल. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. नवीन करार किंवा प्रकल्प स्वीकारण्याची संधी मिळेल. व्यावसायिक विस्तारासाठी हा काळ अनुकूल आहे. सहकाऱ्यांसोबतचे नाते सुधारेल. टीमवर्कमुळे तुमचे काम अधिक प्रभावी होईल. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला स्थिरता मिळेल. काही जण गुंतवणुकीतून लाभ कमावतील. घरातील मंडळी तुमच्या प्रगतीची चर्चा करतील. तुमच्यावर अभिमान व्यक्त केला जाईल. सामाजिक सर्कलमध्ये तुमचा प्रभाव वाढेल. तीन. कुटुंब आणि वैयक्तिक आयुष्य. कौटुंबिक आयुष्यात आनंदाचे वातावरण राहील. घरातील छोट्या मोठ्या प्रसंगांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. तुमच्या निर्णयांमुळे घरातील सदस्यांचा तुमच्यावर विश्वास वाढेल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचे सल्ले तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरतील. कुटुंबीय तुमच्या सकारात्मक बदलांवर चर्चा करतील. तुमच्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. काही महत्त्वाच्या कौटुंबिक निर्णयांमध्ये तुमचा सहभाग असेल. चार. आरोग्याच्या दृष्टीने काळजी. हिवाळ्यामुळे मोसमी आजारांचा त्रास होण्याची शक्यता आहे. सर्दी, खोकला, थकवा याकडे लक्ष द्या. मानसिक तणाव किंवा कामाचा भार वाढल्यामुळे थकवा जाणवेल. यासाठी ध्यानधारणा आणि विश्रांती घेणे आवश्यक आहे. शरीराच्या रोगप्रतिकारक क्षमतेसाठी पोषणयुक्त आहाराची गरज आहे. घरातील मंडळी तुमच्या आरोग्यासाठी काळजी करतील आणि तुम्हाला विश्रांती घेण्यासाठी प्रोत्साहन देतील. डॉक्टरांच्या सल्ल्याचा योग्य फायदा घेतल्यास आरोग्य सुधारेल. पाच. धनसंपत्ती आणि आर्थिक स्थिती.
आर्थिक बाबतीत सतर्क राहा. एखाद्या मोठ्या व्यवहारात फसवणूक होण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य माहिती घ्या. शेअर मार्केटसाठी हा काळ सावधगिरीने विचार करण्याचा आहे. कर्जफेड किंवा नवीन प्रॉपर्टी खरेदी यासंदर्भात सकारात्मक परिणाम दिसतील. घरातील आर्थिक स्थैर्याबद्दल चर्चा होईल. तुमच्या नियोजनाची प्रशंसा होऊ शकते. काही जण नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करू शकतात, ज्यामुळे घरात उत्साह राहील. सहा. प्रवास आणि नवीन अनुभव. धार्मिक, कौटुंबिक किंवा व्यवसायासाठी प्रवास होण्याची शक्यता आहे. प्रवासादरम्यान नवीन लोकांशी ओळख होईल. यामुळे जीवनात सकारात्मक बदल येतील. काही जण परदेशगमनासाठी विचार करतील किंवा त्यासंबंधी तयारी सुरू करतील. प्रवासाचे अनुभव कुटुंबियांसोबत शेअर केल्यामुळे घरात चर्चा होईल. तुम्हाला प्रवासादरम्यान आलेल्या संधींमुळे भविष्यात यशस्वी प्रकल्प मिळतील. उपाय आणि सल्ला. एक. शनिवारच्या दिवशी शनिदेवाची पूजा करा आणि लोखंडी वस्तू दान करा. दोन. आरोग्यासाठी नियमित व्यायाम करा आणि जास्त तेलकट किंवा तिखट पदार्थ टाळा. तीन. आर्थिक स्थैर्यासाठी पिवळ्या रंगाचे कपडे घाला आणि गुरुवारी केलेली दानधर्म उपयुक्त ठरेल. चार. प्रेमसंबंधासाठी तुमच्या जोडीदाराशी संवाद साधण्यासाठी वेळ काढा. पाच. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा आणि योगाचा सराव करा. विशेष ज्योतिषीय दृष्टिकोन. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आसपास ग्रहांचे संरेखन कुंभ राशीच्या जातकांसाठी सकारात्मक परिणाम देईल. शनी कुंभ राशीत असल्यामुळे तुमच्या मेहनतीला चांगले फळ मिळेल. गुरुचा प्रभाव तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी प्रेरणा देईल. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून चांगला ठरेल. योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही यशस्वी होऊ शकाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.